राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
श्री गणेशा आरोग्याचा या अभियानाअंतर्गत ग्रामीण रुग्णालय कागल आणि वीर जवान मित्र मंडळ कागल शहर यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य सर्व रोगनिदान आणि नेत्रचिकित्सा तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सर्वसामान्य आणि गरजू नागरिकांना आरोग्यविषयक सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या शिबिरामध्ये ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी आणि प्रयोगशाळा विभागाने उपस्थित नागरिकांची आरोग्य तपासणी करून आवश्यक त्या प्रयोगशाळा चाचण्या केल्या आहेत. यासोबतच स्वास्तिक हॉस्पिटलच्या वतीनं हृदयरोगाशी संबंधित आवश्यक तपासण्याही करण्यात आल्या. विशेषतः या शिबिराचा लाभ वयस्कर नागरिकांना मोठ्या प्रमाणात झाला. नंदादीप नेत्र चिकित्सालयाच्या चमूने परिसरातील नागरिकांच्या डोळ्यांची तपासणी केली. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. डी वाय माने बालगृहात विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रम याच दिवशी झाला आणि यावेळी डॉक्टर सरिता थोरात, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय कागल यांनी त्यांच्या रुग्णालयातील अन्य वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह वाय डी माने बालगृहाला भेट दिली. या भेटीदरम्यान बालगृहातील विद्यार्थ्यांना स्वयंस्वच्छता किट प्रदान करण्यात आल्या. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी योगाची अतिशय शिस्तबद्ध आणि कमी वेळेत प्रात्यक्षिके सादर केली. त्यानंतर दंतचिकित्सक डॉक्टर किल्लेदार यांनी विद्यार्थ्यांना दात घासण्याची योग्य पद्धत आणि मौखिक आरोग्याविषयी सविस्तर माहिती दिली. R B S K T M यांनी विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. हात धुण्याची शास्त्रीय पद्धत प्रात्यक्षिकांसह समजावून सांगितली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी आरोग्य तपासणी करण्यात आली. बालगृहाच्या वतीनं मुख्याध्यापक साळुंखे यांनी सगळ्यांचे आभार मानले. श्री गणेशा आरोग्याचा अभियानाअंतर्गत रुग्णा ग्रामीण रुग्णालय कागलने गेल्या चार दिवसांमध्ये अत्यंत उपयुक्त उपक्रम राबवले आहेत. याचे सर्व श्रेय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सरिता थोरात यांना जाते.